भाजपला बाहेरनं पाठिंबा. आम्ही तिथे गेलो, म्हणले हे कसं काय झालं? ही म्हणले आपली स्ट्रॅटेजी आहे. म्हणलं ह्यांनी केलं की स्ट्रॅटेजी, मी केलं की गद्दारी, मी केलं की वाटोळं. काही जण म्हणतात याला ह्या वयात दादा आणि साहेबाला नको होतं सुटायला, अशी चर्चा पार पारावर बसतात. मित्रांनो, मी साहेबांना कधी सोडलं नाही. आपलं सगळं कुटुंब शेतकरी कामगार पक्षाचं होतं. स्वर्गीय वसंतदादा पवार हे आमचे सगळ्यात थोरले काका बाय इलेक्शनला उभे होते. त्यावेळेस पवार साहेब विद्यार्थी होते कॉलेजमध्ये. साहेबांनी त्या दिवशी त्यांना विरोध केला. अख्खं कुटुंब पवारांचं आमच्या दादांच्या बरोबर होतं, पण पवार साहेबांनी त्यावेळेस विरोधी काम केलं. वसंतदादांचं सरकार पाडलं अठ्याहत्तरलाच आणि पुलोदला घेऊन म्हणजे जनता पक्षाला घेऊन सरकार बनवलं. त्यावेळेस पवार साहेबांनी चव्हाण साहेबांचं ऐकलं नाही. ज्यांनी संधी दिली त्यांचं ऐकलं नाही. अठ्याहत्तर साली एक पाळी शेत शेततळ्यातनं कशी घेता येईल हा प्रयत्न आपण करतो. अशा अनेक प्रकारे माझा शेतकरी कष्ट घेत असतो. मित्रांनो, मी पुन्हा सांगतो, ही भावकीची निवडणूक नाही. काही जण म्हणतात याला ह्या वयात दादा आणि साहेबाला नको होतं सुटायला, अशी चर्चा पार पारावर बसतात. मित्रांनो, मी साहेबांना कधी सोडलं नाही. मी चौऱ्याऐंशी ला सुरुवात केली, अप्पासू काका हे बघत होते, आणि मी सत्याऐंशी ला राजकारणामध्ये, आता रामभाऊ बलवंत पण वारले, परंतु त्याच्याच वस्तीवर आम्ही बसलो होतो. तिथं म्हटलं की चला तरुणांना एकत्र येऊन बारामतीमध्ये कामाला सुरुवात करायची आणि खरेदी विक्री संघात बसायला लागलो. तेव्हापासून सत्याऐंशी पासून दोन हजार आता तेवीस पर्यंत साहेब म्हणतील ती पूर्व दिशा. तुम्हाला संसारकारांना माहिती नाही, परंतु एकदा फार पूर्वी आम्ही लहान असताना मला आजी आजोबांनी सांगितलेलं होतं, आपलं सगळं कुटुंब शेतकरी कामगार पक्षाचं होतं. स्वर्गीय वसंतदादा पवार हे आमचे सगळ्यात थोरले काका बाय इलेक्शनला उभे होते. त्यावेळेस पवार साहेब विद्यार्थी होते कॉलेजमध्ये. साहेबांनी त्या दिवशी त्यांना विरोध केला. अख्खं कुटुंब पवारांचं आमच्या दादांच्या बरोबर होतं, पण पवार साहेबांनी त्यावेळेस विरोधी काम केलं. ही सुरुवात आहे, ही काही नवी सुरुवात नाही. आणि त्याच्यानंतर मग राजकीय समीकरण बदलली. दुर्दैवाने दादांचं दुःखद निधन झालं आणि पवार साहेब सदुसष्टला उभे राहिले. परंतु सदुसष्टला पवार साहेबांनी संधी हे चव्हाण साहेबांनी दिली. प्रत्येकाला इथं बसणाऱ्याला कुणी ना कुणी संधी दिलेली. हर्षवर्धन पाटलांना घोलप साहेबांनी आणि भाऊंनी संधी दिली, तुम्ही त्यांना निवडून दिलं. त्याच्यामध्ये दत्ता मामाला पण कुणी संधी दिली हे तुम्हाला माहिती आहे. मलाही साहेबांनी संधी दिली, साहेबांनाही चव्हाण साहेबांनी संधी दिली.
बहात्तरला नंतर पुन्हा पवार साहेब राज्यमंत्री झाले, पंच्याहत्तरला मंत्री झाले, अठ्याहत्तरला वसंतदादांच्या बद्दल आता संजय भैया बोलले, एक शेतकऱ्यांचा लोकप्रिय नेता. सरकार चालू होतं, चालू होतं म्हणजे कारभार करत होतं, त्याच्यामध्ये वसंतदादांचं सरकार पाडलं अठ्याहत्तरलाच आणि पुलोदला घेऊन म्हणजे जनता पक्षाला घेऊन सरकार बनवलं. त्यावेळेस पवार साहेबांनी चव्हाण साहेबांचं ऐकलं नाही, ज्यांनी संधी दिली त्यांचं ऐकलं नाही. अठ्याहत्तर साली ऐंशी साली निवडणुका झाल्या, इंदिराजींनी बरखास्त केलं. त्याच्यानंतर ऐंशीला दादांचंच मंत्रिमंडळ आलं, त्याच्यानंतर मला वाटतं अंतुले साहेबांचं आलं, त्याच्यानंतर पंच्याऐंशीला पुन्हा सरकार आलं नाही, पुन्हा त्या ठिकाणी पराभूत झालं. परत मग शहाऐंशी डिसेंबरला आपल्याला सांगितलं की आता आपण समाजवादी काँग्रेस काँग्रेस आय मध्ये विलीन करायची. औरंगाबाद आताच संभाजीनगरला तो कार्यक्रम झाला. तो झाल्यानंतर त्यांना कदाचित राजीवजींनी सांगितलं असेल मी काही दिवसांनी मुख्यमंत्री करेल. अठ्ठ्याऐंशी ला जुलैमध्ये मुख्यमंत्री झाले, नव्वद पर्यंत होते, नव्वदला निवडणुका झाल्या, परत मुख्यमंत्री झाले. एक्क्याण्णव ला तुम्ही मला खासदार निवडून दिला. मला पी व्ही नरसिंहरावांनी सांगितलं विश्वासदर्शक ठराव झाल्यावर राजीनामा द्यायचा. म्हणलं राजीनामा काही विचार नाही, का द्यायचा कसा द्यायचा काही नाही, राजीनामा देऊन टाकला. पुन्हा मी इकडे आमदार म्हणून झालो, ते तिकडे खासदार म्हणून गेले. त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेकदा म्हणजे कृषी मंत्री होते, त्याच्यानंतर पंच्याण्णव पुन्हा बॉम्बस्फोट झाला, पुन्हा राज्यामध्ये आले, पंच्याण्णव ला पुन्हा सरकार गेलं, विरोधी पक्ष नेता भुजबळ साहेबांना केलं आणि साहेब दिल्लीला गेले. सगळी प्रचाराची यंत्रणा आपण बघत होतो, कुठं अडचण येऊन देत नव्हतो. सगळ्या जिल्हा परिषद, जिल्हा बँक, जिल्हा दूध संघ, सगळ्या संस्था कशा साहेबांच्या बरोबर राहतील, सगळे कारखाने साहेबांच्या बरोबर कसे राहतील, अपवाद निरा भीमा आणि इंदापूर कारखाना, हा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला. परंतु मित्रांनो, त्याच्यानंतरच्या काळामध्ये काही गोष्टी बदलल्या आणि त्याच्यातून साधारण नव्याण्णवला एक असा मुद्दा काढला की सोनिया गांधी परदेशी आहे. ते जरी राहुल गांधी राजीव गांधींच्या पत्नी असल्या तर परदेशी आहे. एवढ्या मोठ्या सव्वाशे कोटी तेव्हा जनता होती, त्याच्यात आपल्या देशातला जन्माला आलेली व्यक्ती पंतप्रधान नसावी असं कसं चालेल? संगमा तारिया कानवर पवार साहेबांनी निर्णय घेतला, त्यांना पक्षातनं काढलं. दहा जून एकोणीसशे नव्याण्णव ला स्थापना झाली राष्ट्रवादीची. पदमसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, छगन भुजबळ, मधुकर पिचड आणि प्रफुल्ल पटेल सगळ्यांनी साथ दिली, आपण साथ दिली. त्यामध्ये आपण हे सगळं बघत असताना त्याच्या संदर्भामध्ये जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर, ऑक्टोबर. ऑक्टोबरला म्हणले जो परकीय मुद्दा काढला तो दिला सोडून, पुन्हा म्हणले आता काँग्रेस बरोबर जायचं.
आम्ही बोलू पण शकायचो नाही, कारण ते दैवत होते, वडिला समान होते. ते म्हणतील ते पूर्व दिशा. इतक्यादा मी ऐकत आलो, इतक्यादा ऐकत आलोय की माझे काळ्याचे पांढरे झाले. आता काळं दिसते, ती कलप लावलाय म्हणून पांढरं काळं दिसतंय, पण खरं ते पांढरं आहे. या पद्धतीचं सगळं घडत होतं. मी साथ देत होतो, माझे सहकारी साथ देत होते. आपले भुजबळ साहेब, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, सगळे आम्ही साथ देत होतो, कुठेही अंतर ठेवलं नाही. आणि हे सगळं होत असताना त्या संदर्भामध्ये आपल्याला मी सांगू इच्छितो की त्याच्यानंतरच्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे नव्याण्णव ला सरकार बनवलं, दोन हजार चार ला पुन्हा सरकार बनवलं. तेव्हा तर हर्षवर्धन पाटील साहेब तुम्हाला आठवत असेल, राष्ट्रवादीचे जास्त आमदार निवडून आले होते. स्वर्गीय विलासराव देशमुख मला म्हटले की अजित, कोण आता तुमचा मुख्यमंत्री होणार? भुजबळ साहेब होणार की आर आर पाटील होणार की तुम्ही होणार? मला मॅडमनी सांगितलं आपल्याला कुठलाही राईट राहिला नाही, मुख्यमंत्री हा राष्ट्रवादीचा होईल, उपमुख्यमंत्री आपला कोण करायचं ते आपण ठरवू. स्वतः विलासरावजींनी स्वर्गीय त्यांनी मला सांगितलं, परंतु आम्हाला नंतर सांगितलं आपण मुख्यमंत्रीपद सोडून दिलं, चार मंत्रीपद आणि चार खाती जास्त घेतली, आपल्याला मुख्यमंत्रीपद नको. त्याला म्हणलं कठीण झालं, पण काय आता आदेश त्यावेळी आम्ही ऐकलं, कधी त्या बाबतीमध्ये हुकी चूक केलं नाही. आता वाटतंय की आता केलं ते दोन हजार चार ला केलं असतं तर लय बरं झालं असतं, पण आता काय करता, मागचं काढून काय उपयोग नाही. ते दोन हजार चार ला पुन्हा विलासराव झाले, दोन हजार नऊ ला पुन्हा अशोकराव झाले, दोन हजार चौदा ला थोडस आमचं पृथ्वीराज बाबाचं काही जमेना आणि त्याच्यावर काँग्रेस वेगळी लढली, राष्ट्रवादी वेगळी लढली, भाजप वेगळी लढली, शिवसेना वेगळी लढली, प्रत्येकाला आपला आपला आवाक किती आहे ते लक्षात आलं. आणि त्याच्यानंतर मला वाटतं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले चौदाला. मी तर पुढे मुंबईला पोचायच्या आत टीव्हीला बातमी झळकली की प्रफुल्ल पटेल साहेबांनी बाहेर सिल्वर ओकला सांगितलं की आमचा भाजपला बाहेरनं पाठिंबा दिला की नाही, भाजपला बाहेरनं पाठिंबा. आम्ही तिथे गेलो, म्हणले हे कसं काय झालं? ही म्हणले आपली स्ट्रॅटेजी आहे. म्हणलं ह्यांनी केलं की स्ट्रॅटेजी, मी केलं की गद्दारी, मी केलं की वाटोळ. त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी म्हणल्यावर मी गप्प बसलो, कारण आपण रिस्पेक्ट देत होतो, आम्ही ऐकतच होतो, आपणही ऐकत होता. आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला सांगितलं सगळ्यांनी शपथविधीला जावं. वानखेडे स्टेडियम, साहेबच प्रमुख होते, ते स्टेडियम शपथविधीला दिलं. मोदी साहेब आले होते, सगळ्या शपथविधी झाला. आणि मग आम्हाला सांगितलं की आता तुम्ही असं करा, काही एक महिन्याने आपल्याला त्या सरकारमध्ये जायचंय.
आणि त्याच्यावर देवेंद्रनी विस्तार वाढ केला नाही. परंतु एक आमची रॅडिसनला अलिबागला मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्हाला सांगण्यात आलं की कायमचा भाजपने आमचा पाठिंबा गृहीत धरू नये, आमचा पाठिंबा आता संपलेला आहे. लगेच संध्याकाळी मातोश्रीला मिटिंग झाली आणि मातोश्री शिवसेना सरकारमध्ये गेली आणि पूर्ण बहुमत झालं. आणि दोन हजार मग चौदा ते एकोणीस कसा कारभार झाला ते तुम्हाला माहिती आहे. तरी नंतर दोन हजार सतराला सुनील तटकरे प्रांताध्यक्ष, मी गेलोच नाही, म्हणलं नकोच आपल्याला जायला. त्याच्यामध्ये आम्हाला सांगितलं तुम्ही चौघं बसा, जयंत पाटील, अजित पवार, दिलीप वळसे पाटील आणि एक कोणतरी होतं. आणि पलीकडे चर्चा करायला देवेंद्रजी, सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे आणि चंद्रकांत दादा पाटील. वर्षावर मिटिंग, कुठले पालकमंत्री कुणाला, कुठलं मंत्रिपद कुणाला, कुठली खाती कुणाला, सगळं आता ठरलं. दिल्लीत गेल्यावर अमितभाई म्हणाले मी माझा मित्रपक्ष शिवसेनेला सोडणार नाही, तुम्ही या सरकारमध्ये तिघांचं सरकार करू. साहेब म्हणले शिवसेना तर मला अजिबात चालत नाही, लय जातीवादी पक्ष म्हणले, शिवसेना मला चालतच नाही. ते म्हणले ऐका राव, ते आपण सोडलं तर गोष्ट वेगळी. ते म्हणले नाही चालत. पुन्हा तिथं बारगळलं. आम्हाला म्हणले की शिवसेना आपल्याला चालत नाही, आपले फार वेगळे विचार आहेत, त्यांचे वेगळे विचार आहेत. झालं. त्याच्यानंतर दोन हजार सतरा गेलं. दोन हजार एकोणीस एकोणीसला आम्हाला पाच सहा लोकांना एका उद्योगपतीच्या घरी पाच सहा मिटिंग झाल्या दिल्लीला. कधी कधी देवेंद्रकडनं पण ऐका, फडणवीसांच्याकडनं. तिथं सगळं ठरलं. देवेंद्रजी मुख्यमंत्री, मी उपमुख्यमंत्री, असं मंत्रिमंडळ, त्रेचाळीस पैकी इतकी खाती, इतकी मंत्री, इतकं काय सगळं. आणि नंतर मला अमित भाईंनी जरा बाजूला घेतलं, म्हणले अजय, पहिला अनुभव तुमच्याबद्दल राष्ट्रवादीचा फार मला काही चांगला नाही. दोन तीनदा म्हणले चर्चा एक होती, नंतर वेगळंच घडतं, त्याच्यावर तुला तुझ्या देखत ठरलं तसं वागावं लागेल. मी म्हणलं हा वागेल ना.